देशात लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर राज्यात आता विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत. लोकसभेत महायुतीची धूळधाण झाली तर महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा मिळाल्या. त्यामुळे ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट आम्ही राज्यात सत्ता स्थापन करू असा विश्वास व्यक्त करत आहे. आता त्यांच्या या विश्वासाला एका एक्झिट पोलचाही सपोर्ट मिळत असल्याचं समोर आलं आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे विश्लेषण करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत महायुतीला एकशे तीस जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला. त्यासाठी त्यांनी महायुतीला झालेल्या मतदानाचे आकडे सांगितले. दुसरीकडे काँग्रेसने मात्र लोकसभेवरून विधानसभेत महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा मिळतील असा दावा केला आहे. दोन्ही बाजूंनी विधानसभेत आपणच येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र समोर आलेल्या एक्झिट पोलने राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला आहे. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असून सत्ता स्थापनेसाठी एकशे पंचेचाळीसचा आकडा पार करणे गरजेचं आहे. लोकसभेच्या निकालानुसार राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला कौल मिळण्याची शक्यता आहे. विधानसभेत महाविकास आघाडीला एकशे अठ्ठावन्न जागा मिळतील असा अंदाज आहे, तर महायुतीला एकशे सत्तावीस जागा मिळतील. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या महायुतीतील भाजपाचे एकशे पाच, शिंदे गटाचे चाळीस तर अजित पवार गटाचे चाळीस आमदार आहेत. पोलनुसार भाजपाच्या बेचाळीस जागांवर, शिंदेच्या सतरा जागांवर तर अजित पवार गटाच्या पंधरा जागांवर आघाडीला यश मिळणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर चार महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटास तीस जागा, काँग्रेसला बहात्तर जागा तर शरद पवार यांच्या गटाला बावन्न जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवला आहे.